Hi friends, welcome to my Gharkul. मैत्रिणींनो, दिवाळी जवळ आली आहे. दिवाळी म्हटली की पहिलं येतं ते डेकोरेशन. तर आज आपण असंच भिंतीवर लावायला वॉल हँगिंग बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक कार्डबोर्ड घेतला आहे. 25 सेंटीमीटरचा, 25 बाय 25चा हा कट करून घेतला आहे आणि हे छोटे छोटे जे स्क्वेअर आहेत तर ते 3.5 सेंटीमीटरचे मी असे कट करून घेतले आहेत. अगदी घरात असलेल्या साहित्यापासून आज आपण हे खूप सुंदर दिवाळीसाठी डेकोरेशन करणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, या सगळ्यांना पांढरा ॲक्रॅलिक कलर देऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे साधा कलर असेल, जो आपला पोस्टर कलर असतो तो दिला तरीही चालेल. व्हाईट कलर, कुठलाही कलर आपण देण्यापूर्वी व्हाईट कलरचा तुम्ही एक कोट मारला तर त्याची फिनिशिंग ही चांगली येते आणि ॲक्रॅलिक कलर असेल तर मग तर आणखीनच छान ते उठून दिसतात. तर आता या सर्वांना आपल्याला व्हाईट कलरचा एक कोट करून घ्यायचा आहे. आणि हो मैत्रिणींनो, तुमची दिवाळीची तयारी सुरू झाली की नाही तर हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि हो, पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. दिवाळीशी रिलेटेड असे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्याचेही काही लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता जे छोटे छोटे आपण स्क्वेअर केलेत तर त्याला मी इथं कलर करून घेणार आहे. तर आपल्याला जे आपल्या आवडीचे कलर असतील तर ते करून घ्यायचे. फक्त काय करायचं, कलर निवडताना थोडेसे डार्क शेड घ्यायचे, म्हणजे कसं आहे दिवाळीमध्ये छान असे डार्क शेड उठून दिसतात. आता हा जो आपला मोठा स्क्वेअर होता तर त्याला मी व्हाईट रंगच ठेवला आहे. आणि नंतर आपल्याला कडनी ही जी छोटीशी आपली सेलोटेप येते तर ती आपल्याला इथं लावून घ्यायची आहे. याने पण कसं खूप सुंदर उठून दिसतं आणि ही कामं खूप पटापट होतात. अशा सेलोटेप्स किंवा ग्लिटर पेपर जे असतात स्टिकचे, तर ही वापरली तर आपलं हे आर्ट क्राफ्टचं जे काम असतं ते सोपं होऊन जातं आणि खूप लवकर आपलं आता बघायला छान असं ही बॉर्डर तयार झाली. त्यानंतर मी ग्लिटर पेपरच्या काही अशा पट्ट्या करून घेतल्यात. आता त्यालाही मागं असं स्टिकचा पेपर असल्यामुळे आपल्याला हे लावायला खूप इझी जातं. म्हणून कधीही ग्लिटर पेपर आणताना मागं असं स्टिकचा तो पेज असेल तर तसं निवडून आणा. आता इथं लावलं आहे. ॲक्च्युली हे प्रोजेक्ट मला मुलीला शाळेत द्यायचं आहे, तर त्यासाठीच हा सगळा खटाटोप चालू आहे. आणि अशा वेळेस आहे ना थोडं लहान मुलांची मदत घ्यायची. आता इथं हे छोटे छोटे जे ब्लॉक्स बनवलेत तर ते रंगवण्यातही मी तिची काही हेल्प घेतली होती. त्याने काय होतं, मुलं थोडं स्क्रीन टाईमही कमी होतो आणि आवडीने करतात आणि त्यांना स्कूलमध्ये द्यायचं असतं म्हणून एक आनंद तो वेगळाच असतो.
जरी अगदी हात फरशी भरली तरीही चालेल, परंतु अशा गोष्टींमध्ये लहान मुलांना जरूर इन्व्हॉल्व करा, फक्त थोडंसं सेफ्टीची काळजी घेऊन. आता इथे सगळे जे आपले छोटे छोटे आपण स्क्वेअर कट करून घेतले होते ते मी इथं लावून घेतलेत. रंगसंगती आपल्या आवडीनुसार आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर सिल्वर कलरचा ग्लिटर पेपर मी घेतला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे आपल्याला सर्कल्स कट करून घ्यायचे आहेत. तर ते कशाला लागणार आहेत तर ते आता पुढं समजेलच. तर फक्त ज्यावेळेस आपण सीझर वगैरे वापरू तेव्हा थोडं मुलांना दूर ठेवावं. बाकीच्या अशा जे सोपी कामं असतील असे प्रोजेक्टशी रिलेटेड त्यावेळेस नक्की त्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व करून घ्या. आता हे जे छोटे आपण सर्कलचे कट करून घेतलेत तर हे आपण ॲज अ जे आपले आर्ट क्राफ्टमध्ये आरशे वापरतात त्याऐवजी आपण हे वापरणार आहोत. तर आरशे हे थोडंसं लहान मुलांच्या स्कूलमध्ये प्रोजेक्टला द्यायला वगैरे थोडे मला रिस्की वाटतात, त्यामुळे हा एक त्यावरती बेस्ट ऑप्शन असतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात, उठून दिसतात, छान चमकही येते आणि दुसरं पाहता हे स्वस्तही पडतं. आता इथं प्रत्येक जे मी काही कट करून घेतले त्याचं स्टिकर काढायचं काम बॅक कॅमेरा आमच्या छोट्या पिल्लांचं चालू आहे. तर तुम्हालाही ह्या वेळेस काही असं डेकोरेशनचं घरात वगैरे करायचं असेल तर ह्या अशा पद्धतीने खूप सोपे आणि कमी वेळेत तुमचं झटकीपट असं सुंदर दिवाळीचं डेकोरेशन होऊ शकतं. तर हे असे सगळे जे सर्कल्स आपण सगळ्या ज्या स्क्वेअरचे आपण कट करून लावले त्यावरती आपल्याला चिटकून घ्यायचे आहेत, छान दिसतात. आता काय करायचं, सगळे आपले जे सर्कल चिटकून झालेत त्यानंतर एक आपली जी माचीसची काडी असते ती घ्यायची आणि व्हाईट कलरने आपल्याला याकडं ज्या सर्कलच्या कडाने असे छोटे छोटे डॉट्स करून घ्यायचे आहेत. खूप उठावदार दिसतात आणि एक आपल्या ज्या वॉल हँगिंगला लुक छान येऊन जातो. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही इथं व्हाईट कलर वापरा, कारण जे मागं आपण बॅकग्राऊंडला कलर वापरले ते सगळे डार्क शेड आहेत, त्यावरती पांढरा रंग खूप उठून दिसतो. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही यावरती असे डॉट करून घ्या. आता हे झालं आपलं मेन जे पार्ट होता तो. आता याला आपल्याला हँगिंगसाठी दिवे बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथं आपला जो काही चार्ट पेपर येतो तर तो 8 बाय 16चा असा हा कट करून घेतला आहे आणि त्यावरती ही सोनेरी रंगाची जी सेलोटेप येते तर ती आपल्याला लावून घ्यायची आहे दोन्ही साईडला. म्हणजे जे काही आपण जे दिवे बनवणार आहोत तर ते खूप सुंदर असे उठून दिसतात. तर अशी वरच्या आणि खालच्या साईडला ही आपल्याला टेप लावून घ्यायची आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला आधी हा जो कागद आहे तो असा फोल्ड करून त्याच्या घड्या करून घ्यायच्या. म्हणजे दिवा बनवायला आपल्याला खूप सोपं जातं आणि सगळ्या ज्या त्याच्या घड्या असतात ह्या सारख्या आकाराच्या येतात.
तर अशा पद्धतीने आधी घड्या करून घ्यायच्या आणि नंतर आपण जसं जो पंखा बनवतो तर त्या पद्धतीने आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हे फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, मधोमध सेंटरला अशा पद्धतीने याची घडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जी मधली घडी केली आहे तर त्या लेयरवरती फेविकॉल लावून याला चिटकून घ्यायचं आहे. तर हे थोडासा जो माझा हा जो पेपर आहे तो थोडासा असा जाड आहे, तर त्यामुळं ह्याला चिटकवण्यासाठी किंवा पॅक बसण्यासाठी थोडा वेळ लागेल. म्हणून काय करायचं, या सगळ्या ज्या आपण घड्या केल्या तर त्या गोळा करायच्या आणि त्यावरती एक चिमटा असा लावून ठेवायचा आणि 5 मिनटं याला सुकू द्यायचं. आता 5 मिनटानंतर बघा तुम्ही अगदी व्यवस्थित हे चिकटल्या गेले आणि छान असं आपल्या दिव्याचा खालचा भाग तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण आपले सगळे दिवे हे तयार करून घेणार आहोत. आता हा दिवा झाला, त्यानंतर आता त्याची जी वरची वात असते तर ती आपण बनवणार आहोत. त्यासाठी पिवळ्या रंगाचा चार्ट पेपर मी इथं घेतला आहे आणि वातीच्या शेपमध्ये याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं ती अशी उठून दिसावी म्हणून लाल किंवा नारंगी रंगाच्या स्केच पेनने थोडेसे अशी बॉर्डर लाईन आणि थोडेसे असे आपल्याला त्यावरती स्केचेस करून घ्यायचे आहेत. त्यामुळं काय होतं की अगदी ज्योतीसारखं जे त्याचा लूक आहे तर तो येतो. आता आपण पूर्ण सगळ्या ज्या आपल्या वाती आहेत तर त्याला अशा पद्धतीने रंगवून घेणार आहोत. आणि हे झाल्यानंतर आपल्याला इथं जो आपला गोल्डन ग्लिटर पेपर असतो तर तोही घ्यायचा आहे आणि त्याची छोटीशी अशी आपण वात तयार करणार आहोत. आणि ती या जी आपण ही जी वात बनवली आहे तर त्यावरती यालाही स्टिक करून घेणार आहोत. म्हणजे अगदी आपली सुंदर दिव्याची अशी छान उठावदार वात तयार होते. आता ही तयार झालेली वातीला आपल्याला मागच्या साईडनी थोडं फेविकॉल लावायचं आहे आणि दिव्याच्या मागे आपल्याला याला चिटकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही वात अशी दिव्याला लावायची आहे आणि सुंदर असा आपला इथं दिवा तयार होतो.
आता हे दिवे आपल्याला आपण केलेल्या वॉल हँगिंगला लावायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, लोकर घ्यायची, लोकरीला थोडीशी अशी पीळ मारायची, फेविकॉल लावून याला चिटकून घ्यायचं. परंतु कधी काय होतं की फेविकॉल सुकला तर दोरा निघण्याचा चान्स असतो, म्हणून यावरती आपली जी मास्किंग टेप येते तर तिचाही छोटासा तुकडा घ्यायचा आणि तो चिटकून द्यायचा. म्हणजे हे जे आपले दिवे असतात तर ते छान त्याला तो धागा पॅक होऊन जातो आणि पडण्याचे चान्स राहत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा लोकरीचा धागा आहे, तुम्ही कुठलाही सोनेरी रंगाचा धागाही इथं वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही याला लावून घेऊ शकता. आता धागा ते सगळं सुकल्यानंतरच आपल्याला याला या बोर्डवरती लावून घ्यायचं आहे. ओला असताना लावू नका, कारण निघण्याचे चान्स असतात. तर आता पहिल्यांदा काय करायचं की असे ठेवून पाहायचे सगळं हाईट वगैरेनुसार, आणि त्यानंतर वरती त्याला मास्किंग टेपने आपले हे धागे चिटकून घ्यायचे. आणि वरती मी इथे एक गोल्डन कलरची छोटीशी लेस घेतली आणि तीही लावली, म्हणजे आपल्याला कुठेही लटकवायला वगैरे ते सोपं जाईल. आणि एक दिवा जो मी एक्स्ट्रा केलेला होता तो असा बरोबर त्याच्यामध्ये लावला आहे. तर खूप सुंदर असं हे उठून दिसणारं आपलं झटकीपट घरातच असलेल्या साहित्यामध्ये वॉल हँगिंग होऊन जातं. आणि लहान मुलांचे स्कूलचे प्रोजेक्ट असतील तर त्यासाठी तर खूपच बेस्ट आहे. मुलांची हेल्प घ्या किंवा आपल्या घरात यावेळेस दिवाळीच्या डेकोरेशनलाही वापरा. आणि हो, आवडला असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. Thank you.